माझ्याकडे हरीण आणि बिबट्यांची पिल्लं होती, पण वनमंत्री झाल्यावर मी त्यांना सोडून दिलं, असं स्टेटमेंट करत वनमंत्री गणेश नाईक माध्यमांमध्ये चर्चेत आले आणि त्यांच्या या स्टेटमेंटमुळे आता त्यांचं मंत्रिपद धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली. आणि ठाण्यात शिंदे विरुद्ध नाईक असा संघर्ष सुरू असतानाच नाईकांना अडचणीत आणण्याची शिंदेंना आयतीच संधी मिळाली. तेव्हा आता गणेश नाईकांच्या बाबतीत नेमकं काय घडतंय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. तर मंडळी, एक काळ असा होता की ठाणे म्हटलं की आपल्याला एकनाथ शिंदेंचा चेहरा आठवायचा. मात्र सध्याची राजकीय परिस्थिती बघता जर आपण ठाण्याचा विचार केला तर आता ठाणे म्हटलं की सर्वात आधी शिंदे आणि नाईक यांच्यातला संघर्ष दिसून येतो. खरं तर सध्याच्या घडीला हे दोन नेते जरी मित्रपक्षातले नेते असले तरी त्यांच्यात कायमच विळ्या भोपळ्याचं नातं राहिलंय. त्यात राज्यातील विधानसभा निवडणुकांनंतर ज्या प्रकारे गणेश नाईकांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात मोर्चे बांधणी सुरू केली, जनता दरबार घेतला, आमदार आपल्या दारी हा उपक्रम राबवला आणि या सगळ्यातून शिंदेंना थेट रावणाची उपमा देत त्यांचा गड फोडण्याचा चंग बांधला. त्यानंतर तर या दोघांमधला राजकीय संघर्ष अक्षरशः चव्हाट्यावर आला. यात विशेष बाब म्हणजे आजवरच्या या संघर्षात गणेश नाईक कायमच शिंदेंच्या वरचढ होऊ पाहत होते. मात्र आता गणेश नाईकांनी वाशी येथील एका संस्थेच्या मेळाव्यात बोलताना, माझ्याकडे हरीण आणि बिबट्याची पिल्लं होती, मी हरणांना सांभाळत होतो, पण जेव्हा मी वनमंत्री झालो यानंतर त्यांना सोडून दिलं, कारण वनमंत्री झाल्यानंतर जंगलातले प्राणी पाळणं शक्य नाही. शिवाय मी बिबट्यांची पिल्लं सुद्धा सांभाळली होती, परंतु या प्राण्यांना कोण सांभाळणार? आपण प्रेमाने सांभाळू, पण कायद्यानुसार जंगलातले प्राणी पाळणं हा गुन्हा आहे, असं म्हणत कधी काळी स्वतः करत असलेल्या गुन्ह्याची एक प्रकारे कबुली दिली आणि स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. त्यामुळे अर्थातच त्यांची हीच कबुली शिंदेंच्या अगदीच पथ्यावर पडली आणि कधीपासून आपल्याला आव्हान देणाऱ्या गणेश नाईकांना गप्प करायची संधी शोधत असलेल्या शिंदेंनी थेट न्यायालयात जाण्याची तयारी सुरू केली आणि थेट नाईकांचं मंत्रिपद घालवण्याचा चंगच बांधला. कारण आधीच गणेश नाईकांनी दिलेल्या कबुलीनुसार खरोखरच आपल्या घरात वन्यजीव पाळणं हा कायद्याने गुन्हा आहे. कारण वन्यजीव संरक्षण कायदा 1972 नुसार वन्यजीव पाळणं, त्यांची शिकार करणं किंवा त्यांना इजा पोहोचवणं हा एक गंभीर गुन्हा आहे. कायद्याच्या कलम 39 अंतर्गत कोणत्याही वन्य प्राण्याला इजा करण्यास मनाई आहे आणि या कायद्याअंतर्गत जर गुन्हा सिद्ध झाला तर गुन्हेगाराला 3 वर्षांपर्यंत कारावास, 25,000 रुपयांपर्यंत दंड अशी शिक्षा होऊ शकते. म्हणूनच आता जर शिंदे गटाने हाच मुद्दा उचलून धरला आणि कोर्टात धाव घेत गणेश नाईकांच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारला तर ती नाईकांसाठी धोक्याची घंटा ठरू शकते आणि पर्यायाने गणेश नाईकांवर मंत्रिपद गमावण्याची देखील वेळ येऊ शकते. त्यामुळेच आता नाईकांनी हातात आयतं कोलीत दिल्यानंतर शिंदे हे प्रकरण नेमकं कसं हाताळतील, ते कायदेशीर कारवाईची मागणी करतील का आणि यातून शिंदे विरुद्ध नाईक हा संघर्ष नेमकं काय वळण घेईल ते येत्या काही दिवसात कळेलच. पण तोपर्यंत तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.